Geo Marathi, ते धडक ते धडक.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
माजी खासदार संजय काका पाटील आहेत. आज नुकतेच प्रसाद पिसाळ अ, ज्याच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता त्या संदर्भात त्यांनी त्यांची भेट घेतली. काका, काय सांगाल, अ, आज अक्षरशः ऑफिसमध्ये घुसून आज एका पत्रकारावर हल्ला झाला त्याबद्दल?
घटना अतिशय दुर्दैवी आहे. मी या गोष्टीचा निषेध करतो आणि सगळ्यांनाच थोडंसं अंजन घालणारी, डोळ्यामध्ये अंजन घालणारी ही घटना आहे. राजकीय, सामाजिक सगळ्या प्रमुख नेत्यांना, कार्यकर्त्यांना या गोष्टीचा विचार करणं निश्चितपणानं अधिक भाग पडणार आहे. एक चांगला पत्रकार, निस्पृह पत्रकार म्हणून ज्याची ख्याती आहे प्रसाद पिसाळांची, ऑफिसमध्ये जाऊन तो हल्ला होतो, जीव घेणा हल्ला होतो. घटना दुर्दैवी आहे. पोलिसांच्या बाबतीमध्ये त्याच दिवशी संध्याकाळी मला फोन आल्या आल्या मी एस पी साहेबांशी बोललो. काल थोडं बाहेर होतो, आज मुंबईला जाता आता प्रसादांना भेटून जावं म्हणून मी या हॉस्पिटलमध्ये आलो. लागलेला आहे, डोक्यात घाव आहे, हातावर वरणी घाव आहे. त्यांच्या निवेदिका त्या ठिकाणी होत्या, त्यांनी तुम्हाला सी सी टी व्हीचं फुटेज पाहायला मिळालं. ते धरले आणि वरणी जे घाव बसलेले आहेत ते धरण्यामुळं एवढे लागले. जर ते धरलंच नसते तर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्यामध्ये काहीही घडू शकलं असतं अशी स्थिती दिसते. प्रसाद पिसाळ आणि ज्यांनी प्रसाद पिसाळांना आणि त्या कोयता धरला त्या दोन्ही निवेदिका जोशी मॅडम म्हणून आहेत वाटतं त्या, त्यांचंही मी कौतुक करतो. आणि पोलिसांनी थोडंसं या गोष्टीकडे अधिक तत्परतेनं, तीव्रतेनं या गोष्टीचं गांभीर्य घेऊन जी काही समाज व्यवस्थेमध्ये शांतता आणि सुव्यवस्था पाहिजे ती ढासळलेली पाहतो, यामध्ये अधिक गांभीर्यानं काम करणं गरजेचं आहे. मी आज थोडंसं जाऊन येतोय, पण मी उद्या निश्चितपणानं पुन्हा एस पी साहेबांना भेटतो, कलेक्टर साहेबांनाही भेटतो आणि मी हे ड्रग्स कोण काय काय आहे या बाबतीमध्ये निश्चितपणानं त्या गोष्टीचा छडा लावण्याचा आम्ही पूर्णपणानं प्रयत्न करायला भाग पाडू.
आज अ, विट्यामध्ये प्रचंड भयानक परिस्थिती आहे. अक्षरशः भारताचं भविष्य म्हणून पुढे येत असलेली लहान मुलं मुलं आहेत, त्यांच्यामध्ये त्यांच्याकडे नशेच्या गोळ्या, इंजेक्शन आणि एम डी ड्रगचा साठा सापडला आहे. म्हणजे अक्षरशः विटा एका वेगळ्या दिशेनं चाललंय, तरीही पोलिसांची अ, म्हणावी अशी कामगिरी दिसत नाही का?
नाही, हे जरी काम पोलिसांचं असलं तरी विट्याला थोडंसं आपल्या सांगण्यानुसार हे प्रमाण जास्त आहे दिसून येतं, पण जिल्ह्यामध्ये या सगळ्या गोष्टी आपल्याला प्रकर्षानं जाणवतात, त्याचं प्रमाण विट्यामध्ये थोडं जास्त आहे. पण अनेक ठिकाणी आपण जे खून, मर्डर होतात त्या त्याची कारणं पाहिली तर अतिशय लहान मुलं या ड्रग्स ॲडिक्ट झालेली आपण पाहतो. तेव्हा अशा सगळ्या भूमिका त्याची पाळं मुळं खणून काढण्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाही भेटतोय, त्यांनाही या संबंधामध्ये वरिष्ठ लेवलवरून आम्ही सूचना देतोय, पालकमंत्र्यांनाही भेटतोय, पालकमंत्र्यांच्याही दृष्टिकोनातून समक्ष एकदा ती बैठक लावू. सर्व पक्षाचे सामाजिक कार्यकर्ते घेऊन या संबंधामध्ये उठाव करणं, चळवळ करणं किंवा त्या पोलिसांना त्या कामामध्ये सहकार्य करणं, या सगळ्या भूमिका आम्ही निश्चितपणानं करू. कारण आम्हाला काही काटकीनं औषध लावणं जो प्रयोग म्हणतात त्यामधला मी एक संजय पाटील कार्यकर्ता नाही. प्रसादनी ह्या सगळ्या गोष्टीचा छडा लागावा म्हणून निर्भयपणानं त्या बातम्या दिल्या होत्या, त्याच्यामुळे हे घडलं. तेव्हा आता आणि कुणी पुढाऱ्यांनी काय बोलावं का न बोलावं असा विचार करणारा संजय पाटील नाही. निश्चितपणानं हे त्याचं समूळ नष्ट व्हावं या उद्देशातून जिल्ह्यातूनच या सगळ्या गोष्टीची खबरदारी घ्यायला आम्ही भाग पाडू.
कारण या शहराला किंवा या परिसराला एक वेगळी परंपरा आहे. स्वच्छ, सुंदर, सर्व जाती धर्मातील लोकांनी एकत्रित राहावं, शांतताप्रिय आणि राजकारण राजकारणापर्यंत मर्यादित ठेवून इतर वेळी समाज करण्यासाठी काम करणारे हा परिसर म्हणून आपल्या परिसराला महाराष्ट्रात ओळखलं जातं. अनेक वेळा अनेक जातीय दंगली झाल्या, अनेक काही कमी जास्त गोष्टी झाल्या जरी असल्या तरी पण या शहरानं प्रत्येक गोष्ट ही शहानिशा करून बरोबर चुकीचं बघून नेहमी पुढं जायचा प्रयत्न या शहराने केलेला आहे. बऱ्याच वक्त्यांनी आपल्या याच्यात सांगितले की राजकारणी लोक अशा काही गुन्हेगारांना पाठीशी घालतात किंवा त्याच्या पाठीशी उभा राहतात, परंतु मी त्यांना सांगू इच्छितो की सर्वच पक्षाचे सर्वच नेते मंडळी कधीही असल्या गोष्टीला पाठीशी घालत नाहीत, ही मी जाहीरपणे इथं सांगतो. कारण आजपर्यंत जर असं जर पाठीशी घातलं असतं तर ह्याचा आता जो तुम्ही म्हणताय बीड होतोय, परळी होतोय, बिहार होतोय, अशी परिस्थिती ह्याच्या अगोदरच आली असती, आज ही परिस्थिती आली नसती. खरं तर याच्या पाठीमागं थोडंसं राहतं असं की समजून घेणं किंवा काही वेळी न बोलणं, किंबहुना शिवाजी महाराज जन्माला यावं तर दुसऱ्याच्या घरात जन्माला यावं, ही भूमिका जर आम्ही तुम्ही सर्वांनीच घेतली तर मात्र असे प्रसंग सातत्याने येतात, हे आपल्या या निमित्ताने निदर्शनास आलं.
राजकारणी लोकांना बोलणं तसं फार सोपं आहे, परंतु आमच्या पण काही अडचणी असतात, आम्हाला सुद्धा सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं असतं. एखादा चुकत असेल तर त्याला तू परत अशी गोष्ट करू नकोस किंवा करत असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, अशीच भूमिका आम्ही घेऊन काम करत असतो. पोलीस प्रशासनाला तुम्ही कधीही विचारा, सगळ्याच राजकीय पक्षाचे नेते कधीही एखाद्याला सोडवा तो चुकलाय म्हणून कोण कुणी करत नाही, आणि हे आपल्यातलं राजकारणाचा एक मोठेपणा आहे आणि तो आजपर्यंत आपण सगळ्यांनी जपलेला आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा इथं नमूद करतो प्रशासनाला की आपण तुमच्या परीनं हे प्रशासनाची झडप या नागरिकांच्या वरती किंवा हे गुंडगिरी किंवा तसे वागणाऱ्या लोकांच्या वरती असलीच पाहिजे. त्याच्या बरोबरीनं तुम्हाला अनेक एलिमेंट्स माहित असतात छोटे मोठे, कोण कसा वागतोय, कोण काय करतोय, कोण काय विकतोय, कोण काय खातोय, कोण काय देतोय, कुठून येतं, काय येतं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहित असतात. जर तुम्हाला माहित असतील आणि जर त्याला तुम्ही दुर्लक्षित करत असाल, किंबहुना जरी मी म्हटलो की आम्ही याच्यात भाग घेत नसलो तरी आमच्यातला कोण जर भाग घेत असला तरी ह्या गोष्टी तुम्ही निदर्शनास आणल्या पाहिजेत. आणि जोपर्यंत तुम्ही अशी भूमिका घेत नाही तोपर्यंत आम्हाला सगळ्यांना समजणार नाही की ह्याच्या पाठीमागे नेमकं घडवतोय कोण, हे आम्हाला सुद्धा समजणार नाही. आज इथं चौकात येत असताना आम्हाला अभिमान वाटला नाही तर आम्हाला लाज वाटली की आजपर्यंत आम्ही चौकामध्ये आलो ते चांगले चांगल्या गोष्टीशी पाठबळ किंवा पाठीशी राहण्यासाठी आलो. अनेक वेळा प्रशासनाच्या पाठीशी सुद्धा राहण्याच्या निमित्तानं अनेक संघटना, अनेक नेते मंडळी आपापल्या परीनं ह्या चौकामध्ये येऊन तुमच्या पाठीशी उभा राहिले, हे अनेक प्रसंगात आम्ही अधोरेखित केलेलं आहे. म्हणून आज आम्हाला कमीपणा वाटतोय. सातत्यानं या दोन तीन महिन्यामध्ये हे या घटना घटणाऱ्या ज्या घटना आहेत त्यांना आम्हाला लाजीरपणा वाटतो. कुणाला आम्ही राजकीय दृष्ट्या याच्यामध्ये हे नाही करत, फक्त एक विनंती करतो की आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन राजकारण बाजूला ठेवून आज ज्या पद्धतीनं निषेधाच्या निमित्ताने इथे उपस्थित आहेत, तसं मगाशी संजय बापू म्हणले त्या पद्धतीने प्रशासनानं आम्हा सगळ्यांनी एकत्रित बोलवावं, किंबहुना आपण सगळेजण एकत्रित येऊया, कुठेतरी एका ठिकाणी बसूया, कोण याच्या पाठीमागं कशा पद्धतीनं जातंय, तो कुणाचा आहे, कोण त्याला पाठबळ देतंय का, या गोष्टीची शहानिशा करूया. मात्र ह्या विट्याला पुन्हा एकदा शांतता प्रिय, सृजनशील आणि चांगलं शहर किंवा हा परिसर आपला खानापूर तालुका जो या निमित्तानं जो प्रसिद्ध आहे की एकत्रीकरणासाठी त्या पद्धतीची भूमिका सगळ्यांनी घेऊया, ही भूमिका या निमित्तानं मी मांडतो. प्रसादचा जीव वाचला खरं तर मी त्या ताईचं या निमित्तानं आभार माने, धन्यवाद देईन की महिला असून सुद्धा अगदी रणरागिणी म्हणून ती त्याची इथं उभा राहिली आणि तिच्यामुळे खरं तर प्रसादाचा जीव वाचला. प्रसादला लवकर बरं होईल, पण ज्यांनी त्याला तो भ्याड हल्ला केलाय त्यांच्यावरती कठोरा कठोर कारवाई झालीच पाहिजे. आणि आमची जी भूमिका आहे ती सर्वांना बरोबर घेऊन जायची भूमिका या निमित्तानं आम्ही इथं मांडतो. धन्यवाद.
काल आमच्या पत्रकार बंधूवर झालेला हल्ला आणि या हल्ल्यासाठी आज या सर्व संघटना, सर्व राजकीय पक्ष खरं तर इथं आले. मी पहिल्यांदा त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही पत्रकाराच्या बाबतीत उठाव केला.
आणि मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता या नात्यानं सांगतो, विटा शहरामध्ये जी काय चाललेलं आहे हे आपल्याला साऱ्यांना मिळून थांबावं लागेल. यामध्ये कुठलंही राजकारण नाही. गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो, ते पहिल्यांदा आपण सारे लक्षात घेतलं पाहिजे. आणि पत्रकारांच्या बाबतीमध्ये आम्ही कायम सर्वजण दहा पावलं पुढे असणार आहे. आणि मला प्रशासनाला विनंती आहे, जर तुम्ही या गुन्हेगाराची धिंड काढत नसला तर ते गुन्हेगार आमच्या हातात द्या, आम्ही या शहरामध्ये त्यांची धिंड काढतो. आणि जर तुम्हाला गुन्हेगारी जर इथं थांबवता येत नसेल, खरं तर इथं कुठल्याही राजकीय लोकांची या गुन्हेगाराला पाठिंबा नसतो, कार्यकर्ता तर असतो तो, त्याचा काय विषय नाही, पण गुन्हेगारी करा यासाठी कोणी त्यांना पाठिंबा देत नाही. जर माझा इथल्या डीवायएसपी आणि इथल्या पीआयला विनंती आहे की तुम्ही या जो कोणी गुन्हेगार असेल त्याची विटा शहरातून तुम्ही धिंड काढा, इथला प्रत्येक नागरिक तुमच्या सोबत असेल. जर तुम्ही करत नसला तरी सुद्धा आम्हाला सर्वांना तुमचा विचार करावा लागेल, कारण विटा शहर हे शांततेचं शहर आणि चांगलं शहर म्हणून आपल्या देशामध्ये प्रसिद्ध आहे, राज्यामध्ये आपल्या प्रसिद्ध आहे. आणि या विटा शहरामध्ये हे जे काय चाललंय या दोन चार महिन्यामध्ये, तर याला या पोलिसांचा या खालीपणा आहे. त्यामुळे पोलिसांनी ताकदीने यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. जर तुम्ही काही कारवाई करत नसाल आणि जर आम्ही स्वतः सर्वजण गृहमंत्री साहेबांना भेटू आणि तुमच्याबद्दल तक्रार करू, कारण विटा शहराच्या बाबतीमध्ये बघितलं तरी एक व्यापाराचं शहर आणि चांगलं शहर म्हणून प्रसिद्ध आहे. आणि जर हे गुन्हेगारीच्या क्षेत्रासाठी जर प्रसिद्ध व्हायला लागलं तर आम्हाला कुठेतरी साऱ्याला रस्त्यावर उतरावं लागेल आणि तुमच्यावर कारवाई करायसाठी आम्हाला भाग पाडावा लागेल. आणि सर्वजण करत इथं आले. आता इथं आपण बघितलं, मला तर सर्व पक्षी दिसतील लोक, इथं कुठला राजकीय लोक आहेत, इथं वकील संघटनेचे लोक आहेत, पत्रकार बांधव सारे आहेत. त्यामुळे आम्ही सर्वजण, मी जबाबदारी सांगतो, आम्ही सर्वजण तुमच्या बाजून आहे पत्रकारांच्या. आणि खरं तर पत्रकार असला तरच आमच्या पण बातम्या कोण लिहायचं आहे. आम्ही जर आता कोणतर म्हणते की याच्यात राजकीय राजकीय मला वाटत नाही कोण आहे, कारण आमच्या सुद्धा बातम्या लिहिणं काम तुमचं आहे, तुम्ही कायम आमच्या सोबत आहात. त्यामुळे आम्ही सर्वजण तुमच्या सोबत ताकदीनं उभा आहे. तुम्ही काही काळजी करू नका. पत्रकारांना माझी विनंती आहे, हा मुद्दा तुम्ही ताकदीनं जेवढा लावून धरचाला तेवढा लावून धरा. आम्ही सर्वजण आम्ही तुमच्या पाठीमागे ठाम आहोत. आणि खरं तर ही जे नियोजन केलं त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण पत्रकार हल्ला झाल्यानंतर सारे एकत्र येणं फार महत्वाचं होतं आणि तुम्ही सर्वजण इथं आला त्याबरोबर मी साऱ्याचा आभार व्यक्त करतो.
प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा पहिल्यांदा मी निषेध करतो. आता सर्व वक्त्याने गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हावी हे सगळं सांगितलेलं आहे, पण माझं एक वैयक्तिक असं म्हणणं आहे, आपण स्वतः जागरूक राहिलं पाहिजे. आपल्या आपल्या जवळच भेटते अंमली पदार्थ, आता गांजा, कोण इंजेक्शन विकत असेल, कोण अगदी गुटखा, अवैधरित्या दारू जर विकत असेल तर ते आपली जबाबदारी आहे त्यांना धरून देणं व पोलिसांच्या ताब्यात देणं. पोलिसांनी जर त्यांच्यावर जर नाही कारवाई केली तर आपण त्याला स्वतःहून आपण त्यांना मारलं पाहिजे आणि येऊन त्यांना ते दिलं पाहिजे, तरच आपला समाज सुधरेल. आणि कसं झालंय, शांत विटा सुंदर विटा जर आपल्याला परत आणायचं असेल तर प्रत्येक नागरिकानं जागरूक राहिलं पाहिजे व अवैध धंदे कुठं कुठं होते ते आपण होऊन स्वतःहून पुढे आलं पाहिजे व त्यांना सांगितलं पाहिजे. आणि आपला जर सहभाग असेल तर कोणीही रोखू शकणार नाही आपल्या विट्याला चांगलं करण्यासाठी. त्यामुळे आपण जागरूक होऊन आपला विटा परत पूर्वपदावर आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे व परत एकदा सुंदर विटा व स्वच्छ विटा झालं पाहिजे एवढं. आणि मी त्या मारहाणीचा निषेध करतो.
जो मराठीचे पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर परवा जो काही खुनी हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकार बंधू आणि सर्व समाज बांधवांच्या वतीनं आज विटा पोलीस ठाण्यावर मोर्चाचे नियोजन केलेलं आहे. काल या संदर्भामध्ये जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी जे पोलीस प्रमुख त्याचबरोबर जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आणि प्रत्यक्ष कारवाईची मागणी केलेली आहे. कालच या संदर्भामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि फकीरा पॅंथर सेनेच्या वतीनं निवेदन देऊन या आजच्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिला आहे. खरं तर खानापूर तालुक्यामध्ये गेल्या एक चार पाच महिन्यामध्ये ज्या पद्धतीनं तालुक्यातील वातावरण बदललेलं आहे, हे बदललेलं वातावरण ऍक्च्युली कोणाच्याच म्हणजे कोणालाच बरं वाटेना झालंय. आणि या अनुषंगानं काल आम्ही मागणी केली की विटा शहरामध्ये आणि खानापूर तालुक्यामध्ये जी पोलिसांच्या संदर्भामध्ये जी काही रोष आहे, तिथं ज्या काही कारवाईच्या अनुषंगानं काय घटना घडतायत, रोज बलात्काराच्या घटना, जातीय दलित अत्याचाराच्या घटना असतील, ट्रॅक्टरच्या खाली मेलेली माणसं असतील, रोज एस टी स्टँडवर कुणाच्या तरी गाड्यातले गेलेला आहे, अपहरणाच्या घटना आहेत, खुनाच्या घटना आहेत, या सगळ्या घटना बघता आम्ही काल जिल्हा पोलीस प्रमुखांना मी काल मागणी केलेली आहे, कलेक्टरांना मागणी केलेली आहे की या ठिकाणी विटा शहरासाठी एक स्वतंत्र पोलीस निरीक्षक दर्जाचा एखादा चांगला खमक्या अधिकारी नेमा इथं की जेणेकरून अशा पद्धतीच्या घटना परत होणार नाहीत. अशा या सगळ्या सिच्युएशन मध्ये पत्रकार बांधव म्हणजे हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि या चौथ्या स्तंभावर झालेला हल्ला हा खरं तर लोकशाहीवरचा हल्ला आहे. त्याच्यामुळं पोलीस खात्यानं बघ्याची भूमिका न घेता चांगल्या पद्धतीने काम करावं, कारण पोलीस खाकीचा जो दर्जा आहे, त्यांची जी भीती आहे, आदरयुक्त भीती पोलिसांची जी समाज मनामध्ये असायला पाहिजे होती ती आता थोडीशी कमी झालेली आहे. खरं तर आपण बघत असाल की या शहरामध्ये फिरस्ते काय बहुरूपी वगैरे येतात की जे पोलिसांचे ड्रेस घालून काम करतात,
काय माणसं त्या बहुरूप्याला देतात आणि त्याला दहा पाच रुपये देतात, तेवढी सुद्धा परिस्थिती जर पोलिसांना राखता येत नसेल तर सदरक्षण आहे आणि खलनिग्रहण आहे या संदर्भामध्ये बोलणं उचित ठरणार नाही. त्याच्यामुळे आमची सांगली जिल्ह्याच्या पोलीस दलाला विनंती आहे की या संदर्भामध्ये अशा पद्धतीनं कायदा हातात घेऊन जे जे कोणी गुन्हेगार असतील ते कुठल्या पक्षाचे, कुठल्या नेत्याचे आणि कुणाच्या का डावे उजवे अगलतले बगलतले असतील तर त्यांची गय करू नका, त्यांच्या कठोरातली कठोर कारवाई करा की जेणेकरून या खानापूर तालुक्यामध्ये अशा पद्धतीच्या घटना परत होऊ नयेत, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या झालेल्या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
या ठिकाणी विटे शहरामध्ये काय झाले सांगता येत नाही की एम I D C मध्ये एका हॉटेल मालकाचा खून होतो, त्याच एम I D C मध्ये ड्रग्ज सापडले जातात, त्याच विट्यामध्ये गांजा सापडले जाते. अगदी कुत्र्यांनी सुद्धा कुठं मागं राहिले नाही, पिसाळलेल्या कुत्र्यांच्या बसणं हे या विट्यामध्ये जे थोडंसं विट्या जे विदारक चित्र आता तयार झालेलं आहे. आणि परवा दिवशी जो पत्रकारांचा जो हल्ला झाला ती आपली भगिनी ती जर तिथं नसती तर खरोखर काय झालं असतं हे सांगता येत नाही. त्या ती बिचारी आपण सीसीटीव्ही बघताय त्या माणसाचं किती अशी झोंबाझोंबी करते. एक आहे गुन्हेगाराला जात नसते. या ठिकाणी माझी सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांना विनंती आहे, राजकारणात ओटी भरती ती शेवटच्या पंधरा दिवसात असते, परंतु तुम्ही ज्यांच्या जेव्हा आपण नेतृत्व करतो मग भले अं, ती जनता आहे त्या जनतेला जर आपल्याला चांगलं पोल्युशन द्यायचं असेल तर आपण निश्चितपणे गट तट न मानता आपल्याला निश्चितपणे न्यायव्यवस्थेच्या बाजूने आपण जर खंबीर खंबीर राहिलो पाहिजे, अन्यथा आपला बीड किंवा परळी व्हायला फार वेळ लागणार नाही. प्रत्येकानं तात्पुरता आपल्या आपल्या कार्यकर्त्याचे लाड करायचे आणि यापेक्षा सुद्धा जो चुकलाय त्याला चुकीला चूक म्हणायचे. आज शंकर नानासारखा एक बहादर माणूस संध्याकाळी दहा वाजता साडे दहा वाजता जातो, त्या माणसाला काही घरातनं मालकिनीने हाकलून लावलेलं नव्हतं किंवा घरात बसा, त्यांनी पोलिसांची हुज्जत घातली. या ठिकाणी प्रत्येक घटक असुरक्षित वाटतोय, म्हणून जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा झालीच पाहिजे. आता आपण इथून पोलीस स्टेशन पर्यंत मोर्चा काढला, हे सगळे प्रश्न मिटणार आहेत असं काय नाही. मी मी काही वकील नाही, तरी सुद्धा एक दोन तीन महिन्यानंतर यांना जामीन मिळणार आहे. ह्याच्यावर हे प्रश्न मिटला असं तुम्ही गृहीत धरून जाऊ नका. एक प्रमुख मागणी मी या ठिकाणी करतो की विट्यासाठी टास्क फोर्स, काल पत्रकारांनी सांगलीच्या सुद्धा ती मागणी केलेली आहे की सामान्यातल्या सामान्य माणसाने जर तिथं फोन केला तर त्या ठिकाणी अर्जंट त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे, पोलिसांनी काय केलं त्याच्या म्हणजे पोलिसांची ती जबाबदारी आहे की एखाद्या ठिकाणी अन्याय होतोय, एखाद्याला हॅरेसमेंट केलं जातंय, त्या त्यासाठी एक टास्क फोर्स आपल्या विट्यासाठी नेमण्यात यावा, तरच ते कायमस्वरूपी थोडंसं सोल्युशन होईल असं माझं मत आहे. आणि हे झालेल्या घटनेचा मी जाहीरपणे निषेध करतो.
त्यांनी आतापर्यंत बऱ्याच गोष्टी म्हणजे राजकीय कुठल्याही पार्टीचा असला तर त्यानं त्या बातम्या लावण्याचं धाडस पहिल्यापासून त्यानं केलंय. त्यामुळे त्याच्या विरोधात बरीच जण अशी आक्रमक होत होती, पण एवढ्या लेवलला जाऊन त्याच्यावर मारहाण करल असं काही वाटलं नाही. पण परवा दिवशी जो त्याच्यावर काय भ्याड हल्ला केला त्याचा मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.
जो भ्याड हल्ला झालेला आहे याचा तीव्र निषेध व्यक्त करतोय. न्याय जर मिळाला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि जसेच तसे उत्तर देऊ.
यांच्यावर जो भ्याड हल्ला केला त्याच्याबद्दल जे काय चाललंय ते चुकीचं चाललंय. पहिले जे बिहार म्हणत होते, बिहारची परिस्थिती आपल्यावर आली, विट्यात फिरायची सोय नाही अशी परिस्थिती झाली. त्यामुळं पोलीस प्रशासनाला तात्काळ लक्ष घालून या गुन्हेगाराला कठोरात कठोर शिक्षा द्यावी आणि ती सर्व गुन्हेगारी मोडीत काढावं एवढे बोलतो.
माननीय प्रसादजी पिसाळ तो परवा दिवशी त्यांच्यावरती जो भ्याड हल्ला केला त्यांचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं व मुस्लिम आघाडीच्या वतीनं सर्व पक्षाच्या वतीनं और सर्व संघटनाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. कारण परवा दिवशीचा जो हल्ला झाला ती जर ती माय माऊली त्याच्याबरोबर नसती तर शंभर टक्के की त्याचा अंत झाला असता प्रसादचा. कारण का त्या मुलीनं वेळोवेळी तिला अडवण्याचा प्रयत्न केल्यामुळं तो वाचला. आणि अशा या घटनेचा आपण सर्व पक्ष सर्व संघटनांनी या यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. परवा दिवशी आपण करत मी जतमध्ये घडलेल्या घटनेचा आपण सर्व संघटना एकत्र येऊन जाहीर निषेध केला. त्याच पद्धतीने आपण पत्रकार पत्रकारांच्या हल्ल्यासाठी आपण सर्वजण एकत्र झाला. बरं, अशाच पद्धतीनं विट्यामध्ये जर अशा प्रकारचे जर जी लोक असतील जे द हुकुमशाही किंवा दंडशाही किंवा लोकांच्या वरती अन्याय अत्याचार करत असतील त्याच्यासाठी टास्क फोर्स न करता आपण एक चांगली टीम करून त्या लोकांच्या वरती आपण हल्ला केलं पाहिजे. कारण काय होतंय माहिती आहे का दादा, ही ही गुंड आपल्याला माहीत असते की आपण पोचलेला आहे, ती ही राजकारणाने पोचलेली टोळे आहे आणि ह्या ह्यांना पाठबळ मिळत असले तर ही हल्ले करत नाही ती. यासाठी आम्ही सर्व सांगतोय की आता जर नाही यांच्यावरती हल्ला यांच्यावरती कारवाई नाही झाली तर आम्ही यांना आम्ही दांडकं घेऊन आम्ही रस्त्यावर उतरून यांच्यावर कारवाई करणार आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.